झाडे त्या था झाडाचं नाव आहे नांदरू हे झाड तुकाराम बिजेत दिवशी दिवसा अजून पाच मिनिटांनी आपू वा जातं म्हणजे फाल्गुन मध्य जोतिया होळी पौर्णिमा झाल्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाग येत्र असते त्या दिवशी हे झाड दिवसा अजून पाच मिनिटांनी आपूवा फरलं जातं आणि तुम्ही गावामध्ये गेला तिथं स्वयंभू मूर्ती आहे पंढरपुरावर देव या ठिकाणी आले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शिळा मंदिर आहे शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ उडवले त्या ठिकाणीतनं एक महिलावरती यावं परंतु तिथली शिळा ज्या शिळेवरती तुकाराम मर्दांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडेवरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आणि तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा इथनं तीन मैलाई यावर आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठस्थान त्यांनी समाधी वगैरे हो काही घेतलेलं नाही आहे सहित वैकुंठाला केलेत आणि वैकुंठावरना तीन वेळा परत आले तर संताजी जगनाडांसाठी कसे आले संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम मर्जांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम महजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागगाऊन जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल मागगाऊन ते वारले जातात वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे ना एक पाच ते सहा मैलांचं गाव आहे सुदुंब्रम तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात प्रेत गाळायचा प्रयत्न करतात प्रेत काय गाडले जात या पोहापूर ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक मंजळभर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात तसेच ते निळोपर आहेत नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावरना ते इथं येतात येथे नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी जगनाडांसाठी येतात तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाही आहे मे बी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस पोषण करतात तर त्यांचे येथे बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात तर ते पंडुरंगाला पंडुरंगा अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्राचुल्या वाचूनही आला शिक्का निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करतो मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला हे तुझा धावा केलेला नाही आहे तुला मी ओळखत नाही आहे तू इथे आला कस चढे असे निळोबार आहे पांडुरंगाला म्हणतात नंतर पंडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम महाराजांना वैकुंठावरना खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी शास्त्रीवरनं येथे येते वडील बिघड विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते का त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या दुहामध्ये उडी मारली तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्यानंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचे वर चारतात चारल्याच्यानंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होते बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी माझी स्वतःची दववी पिढी चालू आहे इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जातो काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाही आहे तर त्यांचा शेवटचा भंग जातेवेळेस असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी तो आमच्याकडे वेठू अम्माशी पावला कुडीस वैक्त झाला गुप्त तुझा बोला तुकाराम तुकारा हा इच्छा असली यथाशक्ती नैबद्धासाठी दक्षिणा देऊन जाऊ घेत Thank okay. you.